भावांनो बहिणींनो, चला आता तुमच्या ताईला बनवायची उडदाची डाळ. उडदाची डाळ बनवा म्हणलं. आता डाळ मिरचू बनवणार आहे, तयारी करून ठेवली, सगळं साहित्य कापून ठेवलंय, आता मिरची सगळं तयार करून ठेवलंय. आणि म्हणलं हेडो टाकून द्यायचा आणि लगेच मग आपण म्हणलं हेडो काढून घ्यायचा. डाळ मिरचू काय दाखवणार नाही तुम्हाला, डाळ मिरचू करायची उडदाची डाळ तर ते काय दाखवणार नाही. सगळं साहित्य कापून ठेवलंय, हिरवी मिरची, लसण, सगळं साहित्य. आता तयारीच करायची मला स्वयंपाकाची. 10 वाजलेत आता, पण म्हणलं मग हेडो टाकल्याच्या नंतर मग डाळ बनवीन. रात्रीच्या पोळ्या पण इथले मोठ्या द्यावा लागन गाईला लावून. आता आज आमची लय लेट चहा पाणी झाली, म्हणजे नेमकीच झाली. डोकं दुखत होतं, बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळं अंगावर गेले असं सणसण वाटू लागलं सर्दीनं यानं अंग भरून आल्यावानी, म्हणून डोळे हे लाल झाले सर्दीनं, लय जाम सर्दी झाली. आणि पुन्हा म्हणलं आता हिडो काढून टाका, म्हणजे उठेले मी कावाचे, घरातले काम आवरले, पण मग लय डोकं दुखत होतं. पण मग म्हणलं चला आता आपण घ्या हिडो काढून. हिडो काढणं पण जरुरीच आहे, लय मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो हिडो काढायसाठी. आता म्हणलं आपण हिडो नाही टाकला तर डबल मग कसं पण आपलं चॅनल चालायला लागले म्हणलं, मग बुडणूक होती म्हणलं हिडोची पण. मग त्याच्यामुळं मी मग चालूच राहते हिडो काढणं. म्हणजे मी दर दिवसचा एक हिडो टाकत असते, शॉर्ट हिडो, long हिडो. आणि आता हळूहळू चॅनल चालावं लागले, तर मग त्याच्यामुळं पण भावांनो बहिणींनो हिडो बुडू द्यावा नाही वाटत, वाटते कशाला बुडणूक करायची आपल्या हिडोची. आणि आज हे पण नव्हतं, इच्छाच नव्हती हिडो काढायची, आज मन नव्हतं होऊ लागलं हिडो काढायला. पण म्हणलं चला म्हणलं घ्यावा म्हणलं आपण काढून. आता लेकरायनं म्हणजे छकून काय नाश्ता नाही केला, म्हणे मग इच्छा नाही म्हणे नाश्ता करायला. भैयाला दिल ते पोहे म्हणून, तर भैयाचा झालाय नाश्ता आता. आणि कपडे गिपडे धुतले तर ना आता म्या डाळ मिरचू करायसाठी तयारी करून ठेवली. तर मग आता टाकावं लागेल मला डाळ, उडदाची डाळ बनवते आणि पीठ भिजावं लागन. आज लवकरच लेकराला जेव खाऊ घालायचं, दर दिवस 12 वाजवते तस ते जे म्हणजे 2च वाजवते, त्याच्या बापाची वाट पाहत बसते ते कवरं का पण. तर म्हणलं आज घ्यावा आपण स्वयंपाक पाणी करून आणि लेकराला म्हणावं लागन लवकर जेवून घ्या. छकुल म्हणलं चाल बाळा आता पीठ गीठ भिजव. आता छकुल भिजवायला लावते पीठ आणि मी टाकीन डाळ. तर लवकर स्वयंपाक म्हणजे आता 10 वाजूनच गेले, तसं आपण आता लवकर लागलं उन्हाचं तर तेच बरं राहते. म्हणजे स्वयंपाकाच्या घरात लय गरमी होती, त्याच्यामुळं म्हणलं आपण लवकरच स्वयंपाक करून घ्यावा. आणि अशी पण आज लय लवकर म्हणजे उठेली मी, मला झोप नव्हती येऊ लागली. तर मग अशी पण आता लय गरमट वातावरण आहे, तर मग म्हणलं आता चला अशी पण आपल्याला झोप यायना. पण मग घरातले कामं आरामानं आरामानच केले. पाण्यावाला आज लवकर आलता, तर आता पाणी पण आलंय. आता आता करावं म्हणलं आपण, म्हणजे कामं झालेत सगळे. आता भांडे गिंडे जिथल्या तिथं लावलेत, हे सगळे कामं झालेत आपले, कामं काय नाही राहिले. आता राहिलाय स्वयंपाक. तर मग स्वयंपाक तर मी लवकरच करून, म्हणजे आज तरी मी 12 वाजता स्वयंपाकाला लागत असते, पण आज मला लागायचंय लवकर स्वयंपाकाला. म्हणलं फ्री राहते माणूस स्वयंपाक पाणी करून बसलं तर, आणि एवढी घाई नाही राहत. म्हणजे मग आता लेकरं पण उठलेत, आज लेकरं लवकरच उठले होते. म्हणलं उठा म्हणलं बाळा हो लय काम लांबतंय. मग ते लवकरच उठले, त्याच्या मनानंच उठले ते. आणि मनानं उठले म्हणजे कधी कधी लेकरायचं उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कसं राहतंय, कधी झालाय. आता काय करायला भैया, खेळायला लागले का? बर. आणि आता हरसू भैयाला तर सुट्ट्या लागेल, तर आता ते त्यो काय एवढा मित्राकडे जात नाही, कधी कधी जातोय मित्राकडे, असा काय जात नाही. आता छकुलच आता मी घेईन डाळ बनवून, आणि छकुल म्हणेन बाळा तू पोळ्या बनव. म्हणजे आज छकुल पीठ गीट भिजवायला लावते, पोळ्या करायला लावते. आणि आता मी त्या गाईला पोळ्या लावून यावं लागन उरल्यात तर. रात्री काय जास्त काम आलं तर हरसूचे पप्पा काय जेवायला घरी नाही आले ना, अजून पण 10 वाजले पण घरी नाही आले. मग त्याचं पण जेवण उरलं तर द्यावं लागन गाईला लावून, म्हणजे आलेच नाही ते घरी, कामाला उशीर झाला त्याच्यामुळं तिथंच झोपले ते कामावर. उशीर होतोय कधी कधी लय काम येतंय, त्याच्यामुळं मग नसं आवडलं काम तर मग ते काय घरी आले नाही. काय माहिती आता कधी येतेत घरी, तर उशीर झालाय. आता नाही येणार, 10 वाजता तर घरून जावं लागतंय त्याला. तर आता 10 वाजलेत तर मग येतील दुपारून घरी 2च्या टायमाला जेवायला, उशिरा येतील म्हणा आता. चला भावांनो बहिणींनो, मी घेते आता स्वयंपाक करून. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो, आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. लय सपोर्टची जरूरत आहे. मी कधी पण तुम्हाला म्हणतच राहते चॅनलला सपोर्ट करा म्हणून. तुमची ताई लय मेहनत घेते भावांनो बहिणींनो, मला तुम्हाला कधी पण म्हणतच असते मी, सपोर्ट करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा. लय टेन्शन घेऊन हेडो बनवावं लागतोय भावांनो बहिणींनो. घरातलं टेन्शन असलं तरी बाजूला ठेवून हेडो काढावं लागते, असं असतंय. मग त्याच्यामुळं तुम्ही सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तसे तर माझे भाऊ बहिणी लय सपोर्ट करते, पण मग हेच म्हणणं आहे सगळेजण हेडो पाजा म्हणून. घरातलं काम करता करता असं आणलं ठेवा असं वाटते, चला थोडं थांबून करू, आणि पटपट उठून घरातले कामं आवरून दररोजचा हेडो काढायचं म्हणल्यावर किती टेन्शन असते भावांना बहिणींना. तर सकाळी मी लवकर उठते, स्वतःला वेळ नाही देत मी, माझ्या जीवाला टाईम नाही देत, आणि हेडो काढते मी स्वतःच्या जीवाची पण असं बाजूला ठेवते मी आणि हेडो काढून घेत असते. चला भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.